ठाणे महानगरपालिकेचे निलंबित उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या लाच प्रकरणात आणखी दोन जणांना लाचलुचपत विभागाकडून अटक करण्यात आली आहे. संदीप पावसकर आणि मंदार गावडे अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. या दोघांनीच संबंधित विकासकाशी पाटोळे यांची भेट घडवून आणली होती. झालेले बँकेचे व्यवहार, कॉल रेकॉर्ड्स यावरून दोघांना लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. नौपाड्यातील तीन गळे तोडण्यासाठी उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह दोघांना मुंबई लाचलुचपत विभागाकडून अटक करण्यात आली होती. त्यानंतर हा संपूर्ण तपास ठाणे लाचलुचपत विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. सध्या निलंबित उपायुक्त शंकर पाटोळे हे जामिनावर बाहेर आहेत, तर लाचलुचपत विभागाने तपासाला अधिक वेग दिला असून या प्रकरणात आणखी दोघांना अटक केली आहे.